नमस्कार, आज आपण करणार आहोत हिरव्या मिरच्याचा ठेचा, जो हिवाळ्यामध्ये बाजऱ्याच्या भाकरीसोबत, कळण्याच्या भाकरीसोबत खायला खूप छान लागतो. आणि हा थोडा वेगळ्या पद्धतीचा ठेचा आहे, जो की मी यामध्ये हिरवे टोमॅटो जे कच्चे असतात ते वापरलेले आहेत. तर बघू आपण त्यासाठी साहित्य. तर आपण काय करायचं आहे, सुरुवातीला कोथिंबीर छान शेतातून आणलेली ताजी कोथिंबीर घ्यायची आहे. त्यानंतर मिरच्या ज्या धुवून आणि निवडून घ्यायच्या. त्याच्यानंतर जी लसणाची पात आहे तर ती आपण याच्यामध्ये घेणार आहे. लसण न वापरता यामध्ये लसणाची पात घ्यायची आहे, जी आपल्याला हिवाळ्यामध्ये कोणत्याही भाजी मंडीमध्ये कोणत्याही भाजी मंडीमध्ये अवेलेबल आहे. त्यानंतर हे बघा, छोटे छोटे टोमॅटो, या जागी तुम्ही मोठे टोमॅटोही घेऊ शकता, पण कच्चे घ्यायची. तुम्हाला जर आवडत असेल तर पिकलेले पण घेऊ शकता. आता ह्यामध्ये बघा, आपण आधी मिरची भाजून घ्यायची आहे. तुम्ही जर ह्या पद्धतीने जर चटणी बनवली ना तर नक्की तुम्हाला भाजीची आठवण पण येणार नाही. आणि चटणीसाठी जर मिरची घ्यायची असेल ना तर ती कधी पण मीडियम घ्यायची, जास्त तिखट आणि तिखट किंवा जास्त फिकी पण नाही घ्यायची, मीडियम घ्यायची. तर यामध्ये आपण बघा, आता टोमॅटो आधी भाजून घ्यायचे थोडेसे, कारण कच्चापणा निघून जातो. नंतर लसणाची पात आणि कोथिंबीर ही थोडीसुद्धा पर थोडं परतून घ्यायचं आहे, ज्याने कच्चेपणा निघून जातो चटणीचा. तर हे बघा, ह्या पद्धतीने आपण भाजून घेतलं. आता यामध्ये चटणी कधीही जर करायची असेल तर ती खलबत्त्यातच कुटायची, कारण मी जे खलबत्त्यामध्ये कुटण्याची जी चव असते ना ती मिक्सरला येत नाही, म्हणून चटणी कधीही केली तरी ती खलबत्त्यामध्ये कुटूनच घ्यायची. हे बघा, ह्या पद्धतीने आपण अशा पद्धतीने आपण कुटून घेतलेली आहे. दिसायला किती छान दिसू लागली. हे बघा, ह्या पद्धतीने आपण तिला करून घ्यायचं आहे. चटणी हा म्हणजे आपण डेली भाजीसोबत तर रेग्युलर खाल्ली तर आपल्या जेवणाला एक वेगळी चव असते. बाजऱ्याची भाकरीसोबत तर खूपच छान लागते. तर हे खलबत्त्यामध्ये आपण जे कुटून घेतले त्याला परत एकदा तेलामध्ये परतवून घ्यायचं, म्हणजे याला खमंग चव येते. आणि मीठ कुटतानीच टाकून घ्यायचं, कारण कुटत असताना जी चव दोन्ही कुटत असताना जी चव येते ना चटणीला, ती नंतर मीठ टाकून येत नाही. म्हणून कधीही मिरच्या कुटत असतानाच त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. हे बघा, एकदम छान कलसले गेलेली, बघा दिसायला एकदम छान दिसते आणि खायला एकदम चविष्ट. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.